गाव जेवढं आहे तेवढं गाव पंधरा मीटर इकडं पंधरा मीटर तिकडं करायचं आणि मगच गटर करायचं, नाही तर हे गाव काम सगळं बंद पाडून टाका.
माणसं मेली बिली तर त्याला जबाबदार कोण? हा, ते आता किती भरतंय?
ते काम करू नका तुम्ही. नऊ मीटर भरते, नऊ मीटर,
नऊ मीटर पण भर ना.
नऊ मीटर पण भरे ना.
नऊ मीटर पण भरा ना.
लावा की टेप. काय आपलं दुश्मन नाही त्याच्यामध्ये.
काय संबंध नाही. आम्हाला रस्ता मोठा पाहिजे.
जे काय नियमाप्रमाणे आहे ते रस्ता मोठा पाहिजे. संध्याकाळी इथं लहान मुलांची शाळा वगैरे सुटल्यानंतर कामगारांच्या ये जाच्या वेळी परिस्थिती अतिशय वाईट असते इथं.
या
आम्हाला रस्ता मोठा पाहिजे, दुसरा विषय नाही.
लहान मुलांना तर अहो, लहान मुलं तर किती सायकलवरनं धडकतात माहिती आहे.
होय होय होय.
हा
संध्याकाळी गाड्या चालू झाल्यानंतरची परिस्थिती वेगळी असते.
मागणी करा.
कोरोची मधील मेन रोडवरील गटर रस्त्याच्या मध्यभागापासून दोन्हीकडे पंधरा पंधरा मीटरवर करावी: अण्णा शेट्टी. कोरोची मधील मेन रोड स्टेशन रोडवर रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारी करण्याचे काम सुरू आहे, पण मध्यभागापासून दोन्ही बाजूला पंधरा मीटर अंतरावर गटारी करावीत अशी मागणी होत आहे. तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला नऊ मीटरच्या आसपास सध्या गटारीचे काम सुरू आहे. तर असे न करता रस्त्याच्या मध्यभागापासून पंधरा पंधरा मीटर अंतरावर गटारी करण्यात याव्यात, कारण रस्त्याच्या दोन्ही बाजूला व्यावसायिक आहेत, त्यामुळे दोन्ही बाजूला गाड्या थांबलेल्या असतात, त्यामुळे रहदारीला अडचण होते. त्याचबरोबर कोरोची गाव हे वस्त्रनगरी लगत असल्याने कारखाने हे मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे त्यांना लागणारा कच्चा माल व यंत्रसामग्री व मोठ्या प्रमाणात कापड बीम याची वाहतूक व अवजड वाहनांची वाहतूक सुरू असते व त्याचबरोबर शाळेला जाणारे मुलेही मुख्य रस्ता असल्याने सतत ये जा सुरू असते. त्यामुळे रहदारीस अडचण होऊ नये व कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून रस्त्याच्या मध्यभागापासून पंधरा पंधरा मीटरवर दोन्ही बाजूला गटारी व्हाव्यात अशी मागणी नागरिकातून होत आहे. तर कित्येक वेळा तक्रार करून देखील एकही अधिकारी वस्तुस्थिती पाहण्यासाठी आले नसल्याची खंत यावेळी सुहास पाटील यांनी व्यक्त केली. तर यावेळी आनंद शेट्टी, सुहास पाटील, अभिनंदन पाटील, संतोष वाघेला, नरसू पाटील यासह गावातील नागरिक उपस्थित होते. पाहत रहा N fifty one news.
सदरची गटर करत असताना पी डब्ल्यू डी कार्यकर्ते अभियंता जे आहेत त्या अभियंत्यांना कमीत कमी दोनशे वेळा तक्रार करून देखील पी डब्ल्यू डीचा एक माणूस देखील इथं आलेला नाही व लोक स्वतःहून सांगलेत की माझं अतिक्रमण आहे आणि हे काढ, तरी देखील कॉन्ट्रॅक्टरनं काही न करता पैसे फक्त पैसे बिल निवडणुकीच्या अगोदर निघावं म्हणून कुठनं वाटेल तिथनं नऊ मीटरनं, आठ मीटरनं, सात मीटरनं अशा प्रकारे गटरीचं काम केलं आहे. त्या गटरीचं काम गटर वतल्यानंतर साधं पाणी देखील मारण्यात आलेलं नाही. काम देखील एकदम एकदम निकृष्ट दर्जाचं, ढाळ पण दिलेलं नाही. काय तर या कामाचं हे सगळं परत हे करून ही गटर पंधरा मीटरनं एक बाजू पंधरा मीटर, एक दुसरी बाजू पंधरा मीटरनं व्हावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. अन्यथा हे तक्रार पूर्णपणे ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं पी डब्ल्यू डीचे कार्यकर्ते अभियंता आहेत त्यांच्याकडे ही तक्रार करून हे काम बंद पाडण्यात येईल.
कोरोची गावामध्ये पी डब्ल्यू डीच्या वतीनं मेन रोडच्या दोन्ही रस्त्याच्या बाजूला ज्या गटरीचं काम चालू आहे त्या गटरीचा रस्त्याचं प्रत्यक्षात माप हे तीस मीटरचं असताना ते नऊ मध्य मध्यभागापासून नऊ मीटर पंधरा मीटर धरायचं तिथं नऊ मीटरवर रस्ते चालू आहेत आणि नऊ मीटरच्या रस्त्यामुळं रस्ता अरुंद होणार आणि रस्त्यावर वाहनांची वर्दळ जास्त असल्यामुळं अतिक्रमणच्या ह्या रस्त्याच्या प्रत्यक्षात लोकांनी अतिक्रमण केलेलं वेगळं आहे, पण रस्तावाली पी डब्ल्यू डीवाली पण रस्त्यावर अतिक्रमण करून गटर बांधाल्यात.
अरुंदवाला
ही गटर नियमाप्रमाणे व्हावी अशी आमच्या कोरोचीकरांची सर्वांची इच्छा आहे. इथल्या लोकांचे जे काही व्यवसाय आहेत त्या व्यवसायामुळं ह्या रस्त्यावर रहदारीवर गाड्या थांबलेल्या असतात आणि त्या गाड्या रस्त्यावर थांबल्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकीला अडथळा होतोय. एक दोन वेळा इथे ॲक्सिडेंट झालेले आहेत. तर असं काय पु- पुढं घडू नये यासाठी आमची पूर्ण अशी मागणी आहे की तीस मीटरच्या आसपास हा रस्ता मोकळा व्हावा आणि गटरी व्हाव्यात, एवढी आमची इच्छा आहे.
कोरोची गावामध्ये जे गटरचं काम चालू आहे पी डब्ल्यू डीच्या अखत्यारीत अमोल बेकरी ते चव्हाणवाडीपर्यंत जो काही शासनाच्या नियमाप्रमाणे आमच्या माहितीप्रमाणे मध्यापासून पंधरा पंधरा मीटर असं तीस मीटरचा रस्ता असून सध्या पी डब्ल्यू डीचे कोणीही साहेब लोक इथं यायला तयार नाही आहेत आणि कॉन्ट्रॅक्टर इथं मनमानी कारभार करत असताना याच्यामध्ये काय गोडबंगाला आहे आम्हाला अजून कळत नाही.
होय, ते येत नाही हो, त्याचं येते काय तुम्ही पण बोलायचं आहे तिथं आता. काय बोलणार ते काय गटरच करू नका म्हणजे. हॅलो, नमस्कार
का तर जागेचे रोडच्या कडेचे जे दर आहेत ते तीन हजार रुपये स्क्वेअर फूट प्रमाणे दर असून यांनी काय यांच्या आतून काय देणं घेणं झालेलं आहे आणि त्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर काम करत आहेत का अशी एक शंका उपस्थित होत आहे इथं.
शेठजी, मी घरीच होतो. तुम्ही आता आलाय का आपल्या कारखान्यात? तेच कागद देतो म्हणता म्हणताना तुम्ही आले तर कशाला यायचं म्हणून आलो नाही आम्ही.
दुसरा तसाच महत्त्वाचा मुद्दा आहे की या रस्त्यावर संध्याकाळच्या वेळेत आणखी बरेच
येतो येतो पाचला येतो घ्या, पाचला. मग कितीला सांगा.
खाऊचे गाडे वगैरे लागलेले असतात, त्यामुळं रहदारी एवढी जाम होते की लहान मुलं शाळा सुटल्यानंतर वगैरे रस्ता जाम असतो आणि ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे.
बर बर, येतो येतो चार वाजता येतो.
एक दोन वेळा ॲक्सिडेंट झालेले आहेत. तर भविष्यामध्ये याप्रमाणे रस्ता केला तर त्याला जबाबदार पी डब्ल्यू डी आणि कॉन्ट्रॅक्टर असणार व ग्रामस्थांच्या मध्ये या सगळ्या गोष्टींचा रोष आहे आणि कॉन्ट्रॅक्टरला सांगत असताना चार दिवसापूर्वी काम बंद ठेव, तरी त्यांना जाणून बुजून काम चालू केलेलं आहे.
देतो देतो देतो. आता फोन लावतो तुमच्या पैसे द्यायला लावतो. शेतीच्या कामाचा पेमेंट मध्ये यायला लागलंय. करतो की तुम्हाला चारला फोन लावतो, येतो थांबा.
यांनी म्हणजे गावामध्ये अशांतता पसरवायचा आणि हा विषय चिघळायची सुपारी घेतली काय काय हेच कळत नाही आहे.
सांगतो सांगतो. होय होय,
आणि आमची सगळी नागरिकांची अशी मागणी आहे की या कोरोची गावाला एक अतिक्रमणची कीड लागलेली आहे, त्या अतिक्रमणची कीड काढून गाव व्यवस्थित सगळ्या लोकांना येण्या जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता व्हावा ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे.
देतो देतो. सांगितलं मला त्या शेठजीने सांगितलं. बोलतो बोलतो घ्या. तर तुमची तब्येत ठीक नाही म्हणताना मी तिकडे आलो नाही. आज चारला येतो घ्या.